मानोरा महायुती सरकारकडून फळबाग शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा. यावर्षी तालुक्यामध्ये मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस येऊन संत्रा फळबागाची फूट लवकरच झाली व जून महिन्यामध्ये पावसाचा फार मोठा खंड पडला, त्यामुळे संत्रा फुलांची व फळांची पूर्णपणे गळणी झाली आहे व जून महिन्यातील पावसाच्या खंडामुळे मानोरा तालुक्यातील संत्र्यांच्या बागेचे पूर्णपणे शंभर टक्के नुकसान झाले आहे. तालुक्यातील शेतकरी यांनी आतापर्यंत फळबाग संत्र्यावर चाळीस टक्के एवढा खर्च केला आहे. संत्रा फळबागांना खर्च हा इतर पिकापेक्षा फार मोठ्या प्रमाणात लागत असतो आणि त्या बागेमध्ये इतर पीकसुद्धा येत नाही. त्यामुळे मानोरा तालुक्यातील फळबाग शेतकऱ्यांवर उपासमारीची पाळी आली आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये फळबाग संत्र्यांचे फार मोठे पूर्णपणे नुकसान झाले आहे. दिवाळीपूर्वी राज्य सरकार यांनी बत्तीस हजार पाचशे रुपये मदत देऊ अशी घोषणा केली आहे. ती मदत थांबवल्या गेली. सध्या परिस्थितीमध्ये संत्रा बागांचे शंभर टक्के एवढे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर उपासमारीची पाळी आली आहे. मानोरा तालुक्यातील फळबाग शेतकऱ्यांजवळ दिवाळी साजरी करण्याकरिता पैसे नाही व राज्य सरकारने बत्तीस हजार पाचशे ही मदत पण दिली नाही. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी यांनी विशाल ठाकरे बेलोरा यांच्या शेतामध्ये संत्रा फळांचे झाड जाळून शासनाचा निषेध व्यक्त केला व दिवाळी साजरी न करण्याचा एकमुखाने निर्णय घेतला. येत्या आठ दिवसाच्या आत फळबाग शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास पुढील आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला.
नमस्कार, आम्ही मानोरा तालुका फळबाग शेतकरी, फळबाग उत्पादक शेतकरी आज रोजी एकत्रित जमलेलो आहोत. आज दिवाळीचा दिवस असून फळबाग शेतकऱ्यांना शासनाकडून कोणत्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही आणि शासनाने संत्रा फळबाग यांना अ, मदतीपासून थांबवलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही दिवाळी अ, फटाके फोडून साजरी न करता आज रोजी संत्रा फळबाग झाडांचे आम्ही दहन करून शासनाचा आम्ही जाहीर निषेध करून आज रोजी आम्ही दिवाळी साजरी करीत आहोत.
Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा.